Hey everyone, welcome back to my channel. तर मी स्वाती माझ्या we kurhade family या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आणि आज ना आमच्या नांदेडमध्ये एक छान असा प्रोग्राम अरेंज झालेला आहे हिंद दी चादर म्हणून. तर आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना तुमच्याबरोबर मी ते सगळं काही शेअर करणार आहे. त्या प्रोग्राममध्ये गेल्यानंतर तिथं अरेंजमेंट कसं आहे आणि काय काय केलेलं आहे त्यांनी, हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण त्या अगोदर त्या अगोदर आहे ना मी तुमच्याबरोबर एक गोष्ट शेअर करणार आहे, ती म्हणजे माझ्या दोन्ही मुलींनी मिळून काय केलेलं आहे. बघा, आपले लहान लेकरं आहेत, माझे तरी लहान लेकरं आहेत आणि आपल्या लेकरांनी आहे ना कधी नव्हे ते काही चांगल्या गोष्टी केल्या ना तर त्याच्याबद्दल नवाजल्या गेलं पाहिजे असं माझं मत आहे. आता त्या मला नेहमी मदत करतात, नाही असं नाही आहे, पण इतक्या नेक्स्ट लेवलची मदत ना मला त्यांनी कधीच केलेली नाही आहे आणि मी यासाठी खूप जास्त शॉक आहे. तर काल काय झालं, मी आहे ना माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून मी काल गेले होते हॉस्पिटलला. तर मला येण्यासाठी संध्याकाळचे चार साडेचार झाले होते आणि मुली घरीच होत्या. तर मी त्यांच्याजवळ फोन वगैरे काही ठेवला नव्हता आणि मी मी सकाळी गेले होते साडेबारा वाजता, तर साडेचार वाजता घरी आले. तर मुलींनी आहे ना इतकं सुंदर घर अरेंज करून ठेवलेलं आहे, इतकं छान क्लीन केलेलं आहे ना, मी स्वतः शॉक झाले की यांनी हे नेमकं केलं कशासाठी. आता मी जेव्हा लहान होते ना तेव्हा मी कशासाठी करायचे की मला एखादी आईवडिलांकडून जर गोष्ट हवी असेल, काही वस्तू हवी असेल ना, तर मी तेव्हा ही गोष्ट करायचे. पण आता यांनी कुठल्या हेतूने केलं मला माहिती नाही, पण आज सकाळी आहे ना मला घर बिलकुल आवरण्याची गरज पडलेली नाही आहे. मी फक्त आणि फक्त घर झाडून घेतलेलं आहे आणि पुसून घेतलेलं आहे. काल त्यांनी अक्षरशः पूर्ण टेबलपासून, सोफ्यापासून, जे कपडे घडी घालण्याचे असतात त्यापासून ते किचनमधले भांडे इतपत त्यांनी घर आवरलेलं आहे. आणि त्यासाठी खरंच दोघींना ना मनापासून thank you, कारण माझी तब्येत ठीक नसताना एवढं सगळं करणं म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट झाली. आणि प्रत्येक लेकरांनी असं केलं पाहिजे, त्यांच्या मुलांनी आईवडिलांसाठी काही नाही तर काही छोट्या छोट्या गोष्टी ज्यातून त्यांना आनंद मिळेल. आपल्याला बाकी काही हवं नसतं. तर मी तुम्हाला ना आता थोडक्यामध्ये दाखवते की त्यांनी किती छान घर अरेंज केलेलं आहे. सगळ्यात पहिले ना मी हॉलमधून सुरुवात करते. बघा, हे आहे ना टेबल. एरवी याच्यावर इतकं सामान असतं आणि आज हा टेबल इतका क्लीन आहे. आणि हे सोफा, यावर सोफा कवर कधीच अरेंज नसतो, तर त्यांनी सोफा कवरसुद्धा व्यवस्थित अरेंज केलेला आहे. तर माझ्या मुली किती छोट्या आहेत तुम्हाला माहिती आहे, तर त्यांनी हे काम करणं म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. आता हा टेबल, परवा जो मी म्हटलं ना की मी टेबल मागवलेला आहे, तर तो हाच टेबल आहे आणि ह्या चेअर्स आहे, तर याला पण खूप छान डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी. आणि इथला पोर्शन हे नेहमी अस्ताव्यस्त असतो पडद्याचा, कारण हे ना येता जाता खेळतात, पण ह्यांनी एवढं छान अरेंज केलेलं आहे हे आज.
हे बेडरूम पूर्ण अरेंज करून ठेवून गेलेले आहेत. इतकं स्वच्छ घर बघण्याची सवय नाही मला. आणि किचन. तर अशा पद्धतीने त्या दोघींनी घर इतकं छान क्लीन केलेलं आहे. खूप छान वाटलं मला त्यांनी हे केल्याबद्दल आणि thank you दोघींना पण. मला माहिती आहे त्या दोघी ह्या व्हिडिओ पाहणार आहेत. चला तर आपण आता एका घरी हळदी कुंकवाला जायचं आहे, तिथं जाऊन मग जो प्रोग्राम म्हटला ना त्याबद्दल मी तुम्हाला थोड्या वेळात माहिती सांगते. ओके. नांदेड येथे होणाऱ्या भव्य अशा हिंद दी चादर या प्रोग्रामसाठी आम्ही निघालो आहोत. आता तिथं जाऊन तुम्हाला दाखवतो की तिथं अरेंजमेंट कशी केलेली आहे काय नाही. आणि खरंच खूप छान असं बाहेरून तरी दिसत आहे. आता आतमध्ये आपण पाहूया कसं होणार आहे काय नाही आणि याच्या पुढचं सगळं आहे ना तुम्हाला तिथलंच दाखवणार आहे. चो चलो ओके बाय. आता जशी एंट्री केली ना की एंट्रीपासूनच बघा एवढी जास्त रश आहे ना ती फक्त रोडवर आहे. आणि आमच्या घराच्या फक्त दोन मिनटाच्या अंतरावर आहे ना हा जो हिंद दी चादरचा प्रोग्राम आहे ना तो अरेंज केला गेला आहे. पण मला काही क्षणासाठी तरी असं वाटलं की खरंच जायला नको का एवढ्या रशमध्ये. पण नंतर जसं आम्ही दुसऱ्या वेनी गेलो ना तर तेव्हा आम्हाला खरंच खूप छान वाटलं. प्रोग्रामला एंट्रीपासूनच खूप रश होती, पण प्रोग्रामसुद्धा तसा सिस्टमॅटिक असा अरेंज केलेला होता. तुम्हाला खाण्यापिण्याच्या सोयीपासून ते पाण्याच्या सोयीपर्यंत तुम्हाला तिथं सगळं अरेंजमेंट केलेलं होतं. आता हिंद दी चादर हा जो प्रोग्राम आहे श्री गुरु तेग बहादूर साहेब यांच्या तीनशे पन्नासव्या शहीद समागमानिमित्त नांदेड येथील मोदी मैदानावर आयोजित केले गेले होते. आता एवढंच नाही तर तुम्ही मैदानात एंट्री केली की तुम्हाला तिथं आहे ना गुरुद्वाऱ्याची भव्य अशी प्रतिकृती उभारलेली दिसेल. या कार्यक्रमामध्ये अमित शहा केंद्रीय गृहमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांसह इतर मान्यवर या कार्यक्रमासाठी आले होते. आणि याचमुळे ना नांदेड याचमुळे नांदेडमध्ये सुद्धा पोलीस बंदोबस्त खूप मोठ्या प्रमाणात केलं गेलं होतं. आणि भाविकांसाठी इथं आहे ना लंगरची सुद्धा खूप सुविधा छान प्रमाणात उभारल्या गेली होती. एक नाही दोन नाही असे तुम्हाला तीन ते चार असे लंगर तिथं लावलेले मिळत होते आणि प्रत्येक जागी तुम्हाला छान आणि चविष्ट जेवण मिळत होतं. आता आम्ही तरी आहे ना या प्रोग्रामचा खूप छान पद्धतीने जाऊन आनंद घेतलेला आहे. तुम्ही पण या प्रोग्रामला जाऊन भेट दिली होती का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. Bye everyone.